शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांमध्ये मराठी भाषा सक्तीची करा, मनसेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनातून मागणी. जळगाव शहरातील बँका तसेच शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांमध्ये मराठी भाषेचा सक्तीचे वापर करण्यात यावा, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात मंगळवार 22 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता मनसेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना याबाबतचे निवेदन सादर केले आहे. तसेच मराठी न येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी तातडीने प्रशिक्षण वर्ग सुरू करण्याची देखील मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
अण्णासाहेब, काय सांगाल? काल जिल्हा परिषदला आपण अनोखं आंदोलन केलं. आज पुन्हा दुसऱ्या दिवशी मनसे आक्रमक होताना दिसत आहेत. जिल्हाधिकारी महोदयांना आपण भेटला, निवेदन दिलं, काय विषय होता?
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. परंतु अशाही परिस्थितीमध्ये काही अमराठी अधिकारी आणि कर्मचारी जे महाराष्ट्रामध्ये ड्युटी करतात, खास करून बँकांमध्ये आणि केंद्र सरकारच्या आस्थापनांमध्ये, त्यांचा आणि मराठी ग्राहकांचा या ठिकाणी वाद होतो आणि तो वाद होऊ नये म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक पुढाकार घेतलेला आहे की अमराठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मराठीच्या शिकवण्या देण्याचा उपक्रम आम्ही सुरू करीत आहोत. आणि म्हणून जिल्हाधिकारी महोदयांना आज या ठिकाणी सांगायला आलो आणि निवेदन दिलेलं आहे. आणि कलेक्टर महोदयांनी अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे की हे अत्यंत या उपक्रमाचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. आणि संपूर्ण अमराठी जे अधिकारी आणि कर्मचारी असतील त्यांच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही मराठीच्या शिकवण्या दर रविवारी सुरू करतो आहोत. ते या ठिकाणी नोंदणी करावी अमराठी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी, यासाठी व्यवहारी मराठी आम्ही शिकवणार आहोत. धन्यवाद.